नवरा अख्खा पगार देऊन बायको त्याचं ऐकत नाही, मग यांचं कोण ऐकणार, अशा शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारला टोला लगावला.
लाडकी बहीण योजना महायुतीसाठी फलदायी ठरणार की नाही ही येत्या विधानसभा निवडणुकीत समजणार असलं तरी महायुती आणि महाविकास आघाडीकडून या योजनेवर टीका, टोलेबाजी, प्रत्युत्तरांची सरबत्ती सुरू आहे. यातच खासदार प्रणिती शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारला टोला हाणलाय. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून महायुतीचं सरकार आणा असं मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महायुतीचे नेते सांगत आहेत. यावर नवऱ्याने सगळा पगार देऊनही बायको त्याचं ऐकत नाही, मग यांचं कोण ऐकणार असा टोला प्रणिती शिंदे यांनी लगावलाय. बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमध्ये आयोजित केलेल्या इंदिरा महोत्सवात त्या बोलत होत्या. राज्यात अघोषित आणीबाणी सुरू असल्याची टीका प्रणिती शिंदे यांनी केली.
जे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करू शकतात, आज त्यांचं काय बोलावं? आज एक 4 लहान वर्षाच्या मुलींवर जर अत्याचार होत असेल आणि लोकांना शेवटी रस्त्यावर उतरावं लागत असेल, तिथे कॉग्निझन्स घेतला जात नाही, FIR lodge झाला जात नाही, पोलिसांवर प्रेशर आहे. हे जर सगळीकडेच महाराष्ट्रात होते, देशभरात होते, एक प्रकारची अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी ही ह्या लोकांमुळे निर्माण झाली आहे. आज इलेक्शन व्हायला पाहिजे होते आपले, पण ते पण पुढे ढकलले. ह्यांचा नेमका प्लॅन काय? आता मी कुठेतरी ऐकते की महाराष्ट्रात ते प्रेसिडेंट रूल आणणार आहेत, कारण का त्यांना सगळं मॅनिप्युलेट करायची वेळ आली आहे. कुठे नेऊन ठेवला, म्हणजे नेमकं काय घडतंय ह्या महाराष्ट्रात, ह्या देशात? एवढी विकृत मानसिकता असणारे जेव्हा सत्तेत असतात, जेव्हा गुजरातमध्ये बलात्कार केलेल्या लोकांचा आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सत्कार आणि स्वागत केला जातो, जेव्हा आपल्या देशासाठी ऑलिम्पिक जिंकलेल्या मेडलची जी मुली आहेत, रेसलर्स आहेत, जेव्हा त्यांच्यावर अत्याचार केला जातो आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांचं जेव्हा स्वागत केला जातो, तेव्हा ह्या सत्ताधारी विकृत मानसिकतेचं काय म्हणावं? आणि म्हणून आज सगळ्यांना असं वाटतं की आम्ही महिलांच्या विरोधात काही करू शकतो आणि पोलीस आपल्याला काही हात पण नाही लावू शकत, अशी एक मानसिकता ह्या समाजात निर्माण होत चालली आहे. आता मला असं वाटतं समाजानेच हे हातात घेणं गरजेचं आहे. आता सगळ्यांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा इतका निकृष्ट दर्जाचा होता, कोणाच्या तरी मित्राला, कोणाच्या तरी मुलाच्या मित्राला फेवर करण्यासाठी ह्याच्यात पण त्यांनी भ्रष्टाचार केला, जे ते पण सोडलं नाही. तिथेच प्रतापगडवर जो पंडित नेहरूंनी जो अनावरण केलेलं तो अजूनही एवढे वर्ष झाले तरी तो आहे, मजबूत आहे. पण मला असं वाटतं ह्यांचे पुतळे असतील, हे सगळं आतमधून पोकळ, बाहेरून शो शायरा आणि शायनिंग करण्याचा प्रयत्न, पण आतमधून हे सरकार मोठं फेलियर ठरलं आहे. आज इलेक्शन पुढे ढकललेत, कारण का सर्वेमध्ये पण त्यांच्या बाजूनी एक पण, त्या तिन्ही पक्षाच्या बाजूनी एक पण सर्वे नाही आहे. तर मला असं वाटतं की आता लोकांनी ठरवलं आहे आणि कितीही काही होऊ देत, मग तुम्ही कितीही योजना आणा, लाडकी बहीण आधी खालून देत होते, आता वरून देत आहेत.
विधानसभेसाठी जे सर्वे घेत आहेत त्याच्यामध्ये महायुतीला जागा मिळत नसल्याचं दिसून येत आहे. यामुळं निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. महायुती सरकारच्या काळात महाराजांच्या पुतळ्यांमध्ये भ्रष्टाचार करण्यात येतो. आता कितीही योजना आणल्या तरी सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीच्या बाजूनं ठामपणे उभी राहणार असल्याचं प्रणिती शिंदे म्हणाल्या.